आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
माझे नाव विराज विशाल बोपदेकर. मी आज हॉट एअर प्रोसेस ची थोडक्यात माहिती सांगणार आहे. The hot
Good morning. माझे नाव बिडवे शुभांगी. आज मी तुम्हाला वाईल्ड ॲनिमल लाईफ याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. वाईल्ड ॲनिमल हे लपून लपून शिकार करतात व प्राण्यांचा मांस खातात व त्यांनी फॉरेस्ट म्हणजे जंगलमध्ये राहतात. फॉरेस्टचा राजा म्हणजे किंग लायन. त्यानं लायन त्यानं एका जागेमध्ये राहू शकत नाही. त्याने दुसरे दुसरे ठिकाण त्यानं बदलत राहतो. मग
सिद्धी उमेश फावडे. पहिल्या सुरू आपण बॉटल घेणार आहोत. नंतर त्यात शेण टाकून पाणी टाकायचं, हलवायचं आहे. टोपण लावून त्यावर सलाईनचे लावायचं आहे. नंतर सुईनं लाईटनं त्यात जाळ लावायचं आहे.
एक्झाम्पल्स तीन केलेले आहेत. एक्झाम्पल्स बॉटल, मिल्कची बॉटल, डेफिनेशन तीन केलेले आहे. Thank you.
School व युनीक इंटरनॅशनल स्कूल बाभळगाव येथे आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी पालकांचं सहकार्य लाभलेलं आहे. विद्यार्थ्यांची जिज्ञासा वृत्ती पणाला लागली. त्याबद्दल आज सरांनी आपल्या इथं घेऊन जे मार्गदर्शन केलेलं आहे, विद्यार्थ्यांना जो सहकार्य दाखवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मध्ये सहभाग नोंदवला, तर मी प्रत्यक्ष सर्वांचे एक्सपेरिमेंट इथं पाहिले. खूपच जय्यत तयारी आपल्याला इथं पाहायला मिळते. शाळेतील स्टाफ त्यांनी जे विद्यार्थ्याकडून तयारी करून घेतले आणि विद्यार्थ्यांनी जे योग्य पद्धतीनं प्रदर्शन इथं केलेलं आहे ते पाहून खूप खूप आनंद झाला. असेच वेगवेगळे उपक्रम शाळेने पुढे राबवावेत अशा मी शुभेच्छा शाळेला.
Anniversary of Doctor Chandrasekhar Venkataraman. He got Nobel Prize due to the prize of scattering of light. He has a got prize, Nobel Prize. That's why that occasion, that's why our occasion, our school, we have every year celebrate to the National Science Day. All the students participate very, give the information about very good, and that's why all teachers are guidance to the students.
International public school येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या या विद्यालयामध्ये विज्ञान दिवस साजरा करण्यात येत आहे. दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी हा विज्ञान दिवस साजरा केला जातो आणि या विज्ञान दिवसाच्या निमित्ताने आमच्या या विद्यालयामध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न या प्रयोगाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेल्या प्रयोगाच्या माध्यमातून विद्यार्थी त्यांच्या ज्या काही संकल्पना आहेत, ज्या काही कन्सेप्ट आहेत, त्या कन्सेप्ट इथं मांडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि या दिवसानिमित्ताने आम्ही वेगवेगळ्या शाळेंना निमंत्रण पत्रिका देऊन या ठिकाणी प्रयोग
Thanks for watching Hatoda News.